आगामी सतरा सप्टेंबर रोजी साजरा होणारा मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त पूर्वतयारीचा आढावा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आणि छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी संयुक्तरित्या सिद्धार्थ उद्यानात घेतला आहे.
यावेळी त्यांनी पूर्वतयारीचा आढावा घेताना सूचना केल्या की मराठवाडाच्या मुक्तीसंग्राम दिन सुरळीत पार पाडावे यासाठी दक्षता घ्यावी. दरवर्षी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम सिद्धार्थ उद्यान येथे आयोजित केला जातो. त्याशिवाय मुक्तीसंग्रामात आपल्या प्राणाची आहुती देणारे हुतात्म्यांना सश्रुत शोक आणि सलामी देण्यात येते. तदनंतर प्रशासक जी श्रीकांत यांनी या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते महापालिकेचे विविध उपक्रमांचं ई उद्घाटन तथा ई भूमिपूजन किंवा कोनाशिला ठेवून उद्घाटन ठेवण्यास निर्देश दिले. यांच्यात प्रामुख्याने बायोमेडिकल वेस्ट प्रकल्प भूमिपूजन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे तयार करण्यात आलेले तारांगण याचं उद्घाटन, विविध रस्त्यांचं भूमिपूजन तसेच डिसेंट्रलाइज्ड विकेंद्रित एस टी पी यांचे ई भूमिपूजनाचा समावेश असेल. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.